कशी आहे मैत्रिणींनो, एकदम झणझणीत, तर्रेदार आणि एकदम तिखट अशी गावाकडील पध्दतीने गावरान अंडा करी. मग ही मी अंडा करी कशी केली, चला तर मग पाहूया आपण. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अंडा करी गावरान पद्धतीनं. तर त्यासाठी ना मी चार अंडी पाण्यात गॅसवर उकडायला ठेवलेत. आता ना हे अंडी ना मी फुल गॅसवर एक दहा ते पंधरा मिनटं उकडून देते. हे ना माझे बॉयलर अंडे आहेत, त्याच्यामुळे हे अंडी उकडायला मला जास्त वेळ लागणार नाही. दहा पंधरा मिनटातच हे अंडे उकडतील. जर तुमचे गावरान अंडे असतील तर त्याला उकडायला तुम्हाला अर्धा तास लागेल. आणि कोणतीही अंडी असो, बॉयलर असो ना गावरान असो, त्याच्यात ना असं उकडायला टाकलं की थोडंसं आपलं खडे मीठ किंवा साधं मीठ टाकायचं. त्याने काय होतं, आपल्या अंड्याचं साल आहे ना ते व्यवस्थित निघतं म्हणून. आणि त्यातल्या त्यात ना गावरान अंडी उकडताना तर नक्की टाकायचं, का तर ते आपले अंडे लवकर सोलत नाहीत ना म्हणून. तर मग आता मी ना ह्याला दहा पंधरा मिनटं ना हे अंडे आपले उकडून देते आणि उकडल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मी ना आपली अंडी एक पंधरा मिनटं उकडून घेतली आणि नंतर पंधरा मिनटं त्यातलं पाणी काढून थंड होऊन दिली. थंड झाल्यानंतर फोडून घेतली. असं टॅप करायचं खाली आणि याचं साल काढायचं. अशा प्रकारे आपण मीठ टाकल्यामुळं आपले चांगले सोलले जाते. जर तुम्ही मीठ नाही टाकलं आणि व्यवस्थित नाही शिजली तर मग हे व्यवस्थित सोललं जात नाही. आता ना मी साल टाकून देते आणि एकदा आपली अंडी धुवून घेते, का तर त्याला थोडंसे कण हे चिटकलेले असतात आपल्या टरफलाचे म्हणून. तर मी ना सर्व अंडी सोलून घेतली होती आधीच, फक्त एक तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलं होतं. आता ना मी अंडी अशी धुवून घेते, का तर तुम्ही पाहू शकता असं अन्न टरफल्याचं थोडंसं ह्याला चिटकलेलं असतं. मग ते पाण्याने ना व्यवस्थित असं धुतलं ना मग ते निघून जातं. आता हे पाणी टाकून देते. आता ना मी आपली अंडी धुवून पण घेतलेत आणि अंड्याला ना असं सुरीच्या साह्याने ना असे उभे काप द्यायचे, म्हणजे आपण तेलात टाकलं ना मग त्याला मसाला चांगला कोट होतो म्हणून अशा प्रकारे. मग आणि आता ना आपण भाजीच्या साहित्याची तयारी करू. तर मैत्रिणींनो, मी ना आता आपल्या भाजीचं साहित्य काढून घेतले. तर अगोदर ना मी तुम्हाला वाटणाचं साहित्य दाखवते. वाटण करायचं ते आमच्यात ना नॉनव्हेजची जरी भाजी असली तरी कांदा आवडत नाही मिस्टरांना. मटण असो, मच्छी असो, काही अंडा करी असो, मी बिना कांद्याच्याच भाज्या करते. तर तुम्ही म्हणसाल कसं लागत असेल, पण खरंच त्या चविष्ट लागतात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा बिना कांद्याच्या पण.
तर मी त्यासाठी इथं काय काय घेतले, आता खोबरं घेतले, लसण आणि तीळ घेतले. तर आता हे खोबरं आणि तीळ मी कढईत आणि लसण थोडासा भाजून घेते आणि हे थंड झालं की मिक्सरवर त्यात थोडी कोथिंबीर टाकून हे वाटण तयार करून घेते. आता मी ना फक्त दोन व्यक्तींची भाजी करीत आहे, दोन व्यक्तींसाठी, म्हणून मी एवढं साहित्य घेतलं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता दुसरं साहित्य दाखवते तुम्हाला. इथं ना मी मसाले घेतलेत. एका पातेल्यात ना मी अडीच वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यासाठी काही कांदा लसूण मसाला, थोडंसं तरीसाठी लाल तिखट, मीठ आणि घरी बनवलेला काळा मसाला, काळं तिखट आणि हे ना मी अंडा करी मसाला आहे हा. तुमच्याकडे नसला अंडा करी मसाला तर तुम्ही गरम मसाला पण वापरू शकता. मी हा अंडा करी मसाला घेतलेला आहे. तर आता ना आपण कढईत खोबरं आणि तीळ भाजून घेऊ. तर आपली कढई ठेवली मी गॅसवर आणि आता मी कोरडंच आपलं खोबरं भाजून घेते आणि खोबरं थोडंसं लालसर झालं की त्यात आपले तीळ पण टाकते. आपल्याला जास्त पण खोबरं असं का लालसर होई करून द्यायचं नाही, कारण आपण तेलात पण नंतर परतणार आहोत. मग थोडेसे डाग पडले तर आता याच टायमिंगला मी याच्यात लसण टाकते आणि आपलं तीळ पण टाकते. आणि आता तीळ तडतड होईपर्यंत तीळ भाजून घेते. तडतड व्हायला लागले की गॅस बंद करते. आपले तीळ उडायले तर मी आता गॅस बंद करते. गरम कढईतच आपले तीळ आता भाजून निघते. तर आता हे थंड करते, मिक्सरवर याचं वाटण करून घेते. बिना पाणी घालायचं असंच वाटायचं हे कोरडंच. मी कढईत तेल गरम करायला ठेवले. आता मी ना जे मिक्सरवर आपलं खोबरं, तीळ, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर असं वाटण करून घेतले. आता ह्या तेलात ना मी हे वाटण टाकते. मी गॅस कमी करते. आता हे तेलात ना चांगलं परतीते ह्याला. तर आपलं ना मिश्रण मी एक एक दीड मिनटं चांगलं परतलं आहे असं तेल सुटूस तर. तर आता याच्यात ना मी आपले मसाले टाकू. तर सुरुवात आता काळं तिखट आपलं घरी बनवलेलं, गॅस कमीच आहे आपला. नंतर हे अंडा करी मसाला, नंतर हा कांदा लसूण मसाला, नंतर हे लाल तिखट, हे चांगलं मिक्स करू आपण आता याच्यात तेलात. आणि इकडे ना आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं अडीच वाट्या. आणि आता ना याच्यात आपण जे अंडे ज्याला आपण चिरा दिलता ना ते अंडे टाकूया. असे चिरा दिला ना अंड्याला म्हणजे हा मसाला आहे ना त्याच्या आतपर्यंत चांगला कोट होतो त्याच्या आतमध्ये, म्हणून त्याला असं हे करायचं, चिरा द्यायच्या अंड्याला अशा. आणि आता ना याच्यात गरम पाणी टाकते मी.
गॅस फुल करते आणि आता ना याच्यात मी मीठ टाकते आणि ह्याला ना चांगली उकळी येऊन देते. तर मी ना एक मिन एक दोन मिनटं चांगलं उकळून दिलं ह्याला. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला तरी किती छान आलेली आहे. आणि त्याचा घट्ट पातळपणा पण आमच्यात ना भाकरीत असं खेड्याकडे चुरून खातात भाकरी, त्याच्यामुळे आमच्यात गावाकडे असं पातळच रस्सा असतो, जास्त घट्ट नसते. तुम्ही ग्रेव्ही करून जसं करतात ना घट्ट तसे नसते, असे पातळच भाकरीवर चुरून खाण्यासाठी करतात. तर आता याच्यावर मी वरून कोथिंबीर टाकते. तर तुम्हाला माझी अंडा करी कशी वाटली ती नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे एकदा करून पहा, वेग वेगळं काहीतरी प्रत्येकाच्या पद्धतीनुसार चवीत पण फरक होतो ना, मग त्यासाठी.